आम्हाला mahayuti आणि महाविकास आघाडीचे फोन आले आहेत, मात्र कोणाचा फोन आला हे आता सांगायला नको. उद्या निकालानंतर सर्व काही स्पष्ट होईल. फोन आले असले तरी आम्ही एकत्रित निर्णय घेऊ, कारण अखेर आमचे निवडणुकीतील मुद्दे महत्वाचे आहेत. आम्ही सरकार स्थापन करू, यामध्ये काही अपक्ष असतील आणि काही लहान पक्षांचा समावेश असेल. हे वक्तव्य दुसऱ्या तिसऱ्या कोणाचं नाही तर प्रहारच्या बच्चू कडूंचं आहे. निवडणुकीच्या आदल्या दिवशी त्यांनी वक्तव्य केलं होतं, पण निवडणुकीचा निकाल हा मात्र सगळ्यांनाच माहिती आहे. फुल ऑन कॉन्फिडन्स असणारे बच्चू कडू या विधानसभा निवडणुकीत मात्र अक्षरशः तोंडावर पडले. आता त्यांच्या या पराभवामागे नेमकी काय कारणं आहेत? achalpur हा त्यांचा गड असतानाही त्यांचा इथे पराभव का झाला? हा ओव्हर कॉन्फिडन्स बच्चू कडूंना नडला का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आमदार बच्चू कडू, माजी खासदार राजू शेट्टी, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी महाराष्ट्र परिवर्तन महाशक्ती या तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून राज्यातील विविध मतदारसंघात उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरवले होते. यंदाच्या राजकीय गोंधळामुळे ही तिसरी आघाडी विधानसभा निवडणुकीत बाजी मारते की काय असं शेवटपर्यंत वाटत होतं. अंदाजही थोडाफार तसाच होता, पण यंदा भाकरी फिरवली ती मात्र महायुतीनं. तिसरी आघाडी ही विधानसभा निवडणुकीच्या निकालात स्पर्धेतही उतरलेली दिसली नाही. आता तिसऱ्या आघाडीतले नेते मात्र मोठ्या तोऱ्यात आम्हीच सरकार स्थापन करणार असं सांगत होते, पण प्रत्यक्षात घडलं मात्र उलटच. आता याच तिसऱ्या आघाडीतले आघाडीचे नेते म्हणजे बच्चू कडू यांनी नेहमीच वारा येईल तशी पाठ फिरवली. आता याचमुळे त्यांना फटका बसलाय का? नेमके ते का हरले? achalpurने त्यांची साथ का नाही दिली? जरा सविस्तर जाणून घेऊया. आता याआधी बच्चू कडूंची राजकीय कारकीर्द काय ते पाहिलं पाहिजे. काही वर्षांपूर्वीची गोष्ट. चांदूर बाजार इथल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एका नेत्यानं स्वतःला गळ्यापर्यंत जमिनीत गाडून घेतलं. बराच वेळ जमिनीखाली राहिल्यामुळे या नेत्याची तब्येत प्रचंड खालावली, पण तो काही मागे हटायला तयार नव्हता. त्यावेळी amravati चे काही पत्रकार आर आर पाटील यांच्या मंत्रालयातील कॅबिनमध्ये बसलेले होते. आर आर पाटलांनी या पत्रकारांना सांगितलं, काहीही करा पण त्या नेत्याला आंदोलन मागे घ्यायला सांगा. त्यानंतर मग पत्रकारांच्या विनंतीवरून या नेत्यानं आंदोलन मागे घेतलं. पुढे याच नेत्यानं अनेकदा जीवाशी खेळून आंदोलन केली आणि महाराष्ट्रभर आपली वेगळी ओळख निर्माण केली. या नेत्याचं नाव आहे बच्चू कडू. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि amravati जिल्ह्यातल्या achalpur मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू म्हणजेच ओम प्रकाश बाबूराव कडू यांचं नाव नेहमीच चर्चेत असतं. त्यांच्या आंदोलनांची स्टाईल असो की सरकारी अधिकाऱ्याला केलेली मारहाण, बच्चू कडू या ना त्या कारणानं सतत चर्चेत असतात. एकनाथ शिंदेबरोबर बंड केलेल्या आमदारांमध्ये बच्चू कडू देखील होते. बच्चू कडूंचं हे वागणं अनेकांना न पटल्याचं सोशल मीडियावरील प्रतिक्रियांमधून दिसून आलं. बच्चू कडू शेतकरी कुटुंबातून येतात. त्यांचे आई वडील शेती करायचे. राजकारणापासून हे कुटुंब कोसो दूर होतं, पण एका घटनेपासून बच्चू कडू यांचा राजकीय प्रवास सुरू झाला.
Bachchu Kadu यांनी त्यांच्या राजकीय प्रवासाविषयी एबीपी माझाच्या कार्यक्रमात सविस्तर माहिती सांगितली होती. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये कबड्डी खेळताना मित्राला रक्ताची उलटी झाली. त्याला mumbai ला दवाखान्यात न्यावं लागलं. तिथं मी पहिल्यांदा रक्तदान केलं. माझ्या मित्राचा जीव वाचला. त्यानंतर मग आजारी पडल्यावर मदतीसाठी अनेक जण माझ्याकडे यायला लागले. बीमार पडला तर Bachchu Kadu असं समीकरण त्यावेळी तयार झालं. याच दरम्यान एकोणीसशे नव्याण्णव ची निवडणूक लागली. Bachchu Kadu यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली विधानसभेची पहिली निवडणूक अपक्ष म्हणून लढवली. त्यावेळी त्यांचा तेराशे मतांनी पराभव झाला होता. त्यांच्या पहिल्या निवडणुकीवेळी त्यांच्या अनेक मित्रांनी घरातील दागिने मोडले, पत्नीचं मंगळसूत्र सुद्धा गहाण ठेवलं आणि निधी उभा केला. दोन हजार चार साली त्यांना परत अपक्ष म्हणून आमदारकी लढवली आणि ते निवडून आले. त्यानंतर सलग दोन हजार चार पासून सलग चार वेळा दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये ते achalpur मतदारसंघातून अपक्ष आमदार म्हणून निवडून आलेत. आमदार झाल्यानंतर Bachchu Kadu यांनी प्रहार जनशक्ती पक्ष या संघटनेची स्थापना केली. अपंग, शेतकरी आणि गरिबांच्या न्याय हक्कासाठी झगडणं हे या संघटनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. अपंगांच्या प्रत्येक प्रश्नावर ते अधिक आक्रमक होतात. अगदी अधिकाऱ्यांना मारहाण करण्यापर्यंत ते आक्रमक होऊन जातात. Bachchu Kadu यांनी दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे यांना पाठिंबा दिला. त्या बदल्यात त्यांना राज्यमंत्रीपद मिळालं. जलसंपदा व लाभक्षेत्र विकास, शालेय शिक्षण, महिला व बाल विकास असं वेगवेगळ्या खात्याचं राज्यमंत्रीपद त्यांना मिळालं. यावेळी रक्तदान करून त्यांनी मंत्रिपदाचा कार्यभार हाती घेतला. महाविकास आघाडी सरकारमध्ये असलेल्या Bachchu Kadu यांनी महाविकास आघाडीचं सरकार पडल्यानंतर mahayuti सोबत येणं पसंत केलं होतं. परंतु mahayuti आघाडीत राहूनही Bachchu Kadu यांनी mahayuti सरकारवर जोरदार टीका करणं सुरूच ठेवलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी देखील Bachchu Kadu यांनी महायुतीच्या उमेदवार navnit rana यांच्या विरोधात प्रचार करीत त्यांना पाडण्यासाठी प्रयत्न केला होता. महायुतीच्या उमेदवार navnit rana यांचा लोकसभेत नंतर पराभव झाला होता. त्यांच्या या सतत बदलत्या भूमिकेमुळे त्यांचा या विधानसभा निवडणुकीत achalpur येथून अनपेक्षित धक्कादायक पराभव झाला असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार प्रवीण वसंतराव तायडे यांचा विजय झाला असून ते अठरा हजार चारशे ब्याऐंशी मतांनी आघाडीवर आहेत. महायुतीला हा विजय लाडकी बहीण योजना आणि कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है यासारख्या कारणांमुळे मिळालाय. पण बच्चू कडूंच्या पराभवाची कारणं काय? आता एक तर आहेच की त्यांची सतत पक्ष बदलण्याची भूमिका, पण हे इतकंच कारण पुरेसं आहे का? तर नाही. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते म्हणून स्वतंत्र भूमिकेसाठी ओळखले जाणारे Bachchu Kadu यांनी अनेकदा प्रमुख राजकीय आघाडींमधील निष्ठा बदलल्यात. मुळात त्यांनी स्वतःला शेतकरी, तरुण आणि उपेक्षित गटांचं प्रतिनिधी म्हणून स्थान दिलं असलं तरी भाजप किंवा शिवसेना गटांसारख्या मोठ्या पक्षांशी जुळवून घेण्याच्या त्यांच्या हालचालींमुळे संधी साधूपणाची धारणा निर्माण झाली.
त्यांच्या स्वतंत्र विचारसरणीसाठी ज्या मतदारांनी त्यांना पाठिंबा दिला त्यांना विश्वासघात झाल्यासारखं वाटलं आणि त्यामुळेच त्यांचा बच्चू कडूंवरचा विश्वास उडवला. वारंवार पक्षबदल केल्याने त्यांची प्रतिमा लोकनेता म्हणून मलिन झाली आणि त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. Bachchu Kadu यांना भाजप, Congress आणि शिवसेना या प्रमुख पक्षांकडून जोरदार स्पर्धेला सामोरं जावं लागलं. मतदारांच्या निष्ठा किंवा युतीच्या डायनामिक्स मधील कोणताही बदल त्यांच्या विरोधात काम करू शकतो. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीतही बच्चू कडूंनी तिसऱ्या आघाडी करून निवडणूक लढवल्यामुळे mahayuti आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांवर टीका केलेली दिसली. या केलेल्या टीकेमुळे मतदारांचा असा विश्वास निर्माण होऊ शकतो की हे जर सतत भूमिका बदलत असतील तर त्यांचा विकासावर कधी लक्ष जाणार, म्हणूनही त्यांचा पराभव झालेला असू शकतो. यामध्ये एक फॅक्टर हा ओव्हर एक्सपोजरचाही असू शकतो.